आणि तुमची काय प्रतिक्रिया माझी प्रतिक्रिया अशी आहे की जे आरोपी आहेत आरोपींचे जे वकील आहेत आरोपींचे वकील हे आरोपी आरो कसे नाहीत किंवा यांना जामीन कशामुळे दिला गेला पाहिजे यावर युक्तिवाद करत होते त्यावर हे आरोपी कसे आहेत आणि यांनी कसा गंभीर गुन्हा केलेला आहे यावर त्याला जोरदार प्रत्युत्तर हे निकम साहेबांनी दिलेलं आहे जे सरकारी वकील आहेत आणि आता या सगळ्यांची ऑर्डर पुढची जी तारीख पडलेली आहे तीस त्या दिवशी हे आपल्याला कळेल पण नेमकं एकंदरीत कोर्टामध्ये सुरू आहे त्यावरती तुम्ही कुटुंब समाधानी आहात का त्या आज आरोपीच्या वकिलांकडून आरोपीकडून फौज ती केली जाते काही नाही हे सगळं चित्र बघितल्यानंतर ह्याच्या ताकद किती मोठी आहे यांची हे किती मोठे आरोपी होते हे काय करू शकतात हे आरोपी सिद्ध झालेत आरोपी येते आणि ह्यांच्या माग कोण आहे जे कोणी समर्थन करतात हे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं आहे परंतु ज्या पद्धतीने माझ्या भावाला यांनी संपवलेलं आहे ही जी कोर्टात केस आता दर्ज झालेली आहे किंवा कोर्टात जे चार्जशीट आता फ्रेम होईल पुढच्या तारखेला अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याची ह्याच्यातून कोणीही सुटणार नाही याला नियती कुणा कुठं कुणालाही सुटू देणार नाही ना ना आणि आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा

आत्ता देखील पक्षाचे कार्यालयातले काही लोक ज्यांच्याकडे पद आहेत तालुक्याचे लाडकी बहिणी योजनेचं पद आहे जे जवळीक आहे है ह्यांच्यासोबत हे सगळे लोक ह्या कोर्टाच्या एरियामध्ये किंवा कोर्टात प्रामुख्याने येतात म्हणजे हे किती मोठं जाळं कि आहे आणि हे जाळं कोण तोडू शकतंय आणि कुणी तोडलं पाहिजे ह्याचं उत्तर वारंवार मी दिलेलं आहे की माझी विनंती आहे आपले जे आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा अजितदादाला आज हात जोडून विनंती आहे की आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांना कमीत कमी पदावर ठेवू नका त्यांना पदावरून पदमुक्त करा आणि यांना आरोपीच्या टोळीमध्ये सामील होत्या मग त्यांना जो कायदा आहे तो कायदा बघून घेईल त्यांना काय करायचं ते पण आता सध्या तरी ह्या लोकांवर सगळ्या कारण का वारंवार वार बघितलेलं आहे आपण ह्यांनी बॅनर लावलेले आहेत यांनी गाड्या इथं आणलेल्या आहेत

सगळी यंत्रणा ती ही यांची हात म्हणजे हातची बाहुली झालेली होती आणि हे स्पष्ट झालेलं आहे वेळोवेळी तुम्ही काही कॉल रेकॉर्ड ऐकलेले आहेत तुम्ही काही रेकॉर्ड बघितलेले आहेत पहिले हे समोरच आलेलं आहे सगळ्यांचे की ह्यांची कशा पद्धतीने दहशत होती आणि ह्यांनी सिस्टीमला कसं हातात घेतलं होतं हे स्पष्ट झालेलं आहे त्यांच्याकडे पद असल्यामुळे पक्षाचा उल्लेख केला त्याच्यामुळे असं नाही आता साहजिकच आहे की पदाचा पण आधार घेतायत ते आणि दुसरी गोष्ट म्हणजे या केसमध्ये जे आरोपी आहेत हे मुख्य सगळे आणि ह्याला सगळ्यांनी ज्यांनी मदत केली त्या लोकांना आता असं वाटायला त्यांचा भास असा झालाय की आता आपण एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये मदत करून जर आपल्याला शासनाने पोलिस यंत्रणेने काही केलं नाही तर आपण आता अजून असे गुन्हे करू शकतो असं माझं मत आहे वैयक्तिक आणि ते मत एकदम बरोबर आहे आरोपीला सोडण्यासाठी मोठा बोलवलं जातात कशा हे जे गुन्हेगारी च्या माध्यमातून जे अर्थकारण केलं गेलं जे अफाट पैसा कमवला गेला ज्या सगळ्या खंडणे आहेत जे, आहे। जे दोन नंबरचे धंदे आहेत त्यातूनचा पैसा जो यांच्याकडे त्या त्या या आहे त्याचं हे सगळं चित्र आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही की हा फौजपाटा कुठून आला कोणी आणला कोण कसं येतं आहे आम्ही कसे येतो ते कसे येतात हे सगळं स्पष्ट आहे याचा विचार देखील जे पक्षश्रेष्ठी आहेत किंवा जे काही ह्यांना समर्थन करणार त्या लोकांनी घेतला पाहिजे थँक्यू थँक्यू